राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Chhatrapati Shivaji Maharaj महाराजस्व अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरे- नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सेवा पंधरवडा या कार्यक्रमाअंतर्गत विविध दाखल्यांचे वाटप हातकणंगले तहसील कार्यालय येथील हॉलमध्ये करण्यात आले. अध्यक्षस्थानी आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू होते. प्रांत अधिकारी दीपक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर, निवासी नायब तहसीलदार संदीप चव्हाण, निवडणूक नायब तहसीलदार संजय पुजारी यांनी हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडला. नंदीवाले, गोपाळ डवरी, कांजरभाट मदारी समाजातील एकशे एकतीस, सांगायो श्रावणबाळ चौपन्न, लक्ष्मी मुक्ती योजना एकशे एकोणीस, जिवंत सातबारा अंतर्गत वारसा उतारे एकोणसत्तर, सेवा पंधरवडा पहिला टप्पा पाणंद रस्त्यांना संकेतांक तीनशे पंच्याहत्तर, अप्पल तहसील इचलकरंजी दोनशे एकोणपन्नास, तहसील कार्यालय हातकणंगले चारशे नव्याण्णव, एकूण सातशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना वेगवेगळ्या प्रमाणपत्राचा लाभ देण्यात आलेला आहे. यावेळी हातकणंगले तालुक्यातील लाभार्थी महिला, पुरुष, लहान मुले, मुली मं तसेच मंडल अधिकारी, तलाठी, तहसील कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. संजय नंदीवाले यांनी तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांचे आभार मानले.
लोकांनी स- योजनेचं घर बांधायचं आपल्याला, पण ज्याला जागाच नाही आणि त्यामुळे त्याला त्या योजनेचा लाभ मिळत नाही. गायरानमध्ये जागा द्यायची आपण आता निर्णय घेतलाय, गायरानमध्ये त्याला तात्काळ जागा मिळू शकते. अशा पद्धतीने यादी जर तुम्ही सर्वांनी मिळून गावातल्या लोकांनी एकत्रित ग्रामपंचायतीनं जर अशा होता, जे अपंग बांधव आहेत त्यांना दीड हजारच्या ऐवजी अडीच हजार सरकारनं केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने देखील ज्यांची ज्यांची नोंद आहे अपंग म्हणून, ज्यांना ज्यांना त्या अपंग आहेत त्यांनी तात्काळ नोंदी द्याव्यात, तात्काळ कागदपत्र सादर करावीत. त्या अनुषंगानं तहसीलदार साहेब त्यांना पेन्शन द्यायला तयार आहेत. तो एक विषय आहे. ज्यांच्या जागा नाही अजिबात, मी परवा पंचायत समितीमध्ये साहेब बी डी ओ साहेबांच्याकडे आम्ही एक मोठी मिटिंग झाली, ज्याला घर ज्याला आपल्या पंतप्रधान.
सेवा पंधरवड्यामध्ये सर्वात महत्त्वाचा पहिला टप्पा होता रस्त्यांना क्रमांक देणं. तहसील कार्यालय हातकणंगले अंतर्गत आपण तीनशे पंच्याहत्तर पानंद रस्त्यांना क्रमांक दिलेले आहेत. तसेच न नंदीवाले समाज, गोपाळ समाज, डवरी समाज, कंजारभाट समाज तसेच नाथपंथी डवरी गोसावी समाज या भटक्या विमुक्त समाजाच्या एकशे एकतीस विद्यार्थ्यांना आपण जातीचे दाखले दिलेले आहेत. तसेच लक्ष्मी मुक्ती योजनेअंतर्गत तीनशे पंधरा महिलांची नावे त्यांच्या सातबाऱ्यावर, त्यांच्या पतीच्या सातबाऱ्यावर आपण दाखल केलेली आहेत. तसेच एकोणसत्तर मयत लोकांची नावे कमी करून त्यांच्या वारसांची नावे दाखल केलेली आहेत.